नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत जोडे आज?
आज 8 जोड्या आहे, 16 बैल.
16 बैल आणलेत, म्हणजे 8 जोडे आणलेले आहेत आपण.
हां, बेला बाजार.
संपूर्ण खरेदी कुठली आजची? बेले बाजाराची.
हां, रात्री.
कधी आली होती गाडी आपली? रात्री आली होती. तर काय किंमत लावली जोडीची?
यांचे सांगायला 90,000,
सांगायला 90,000 रुपये. आणि द्या घ्यायला फायनल
75.
75 पर्यंत होतील.
हां, दोन दोन दात.
दाताला कसे द्या अजून? फक्त दोन दोन दात गोर आहेत.
हां,
आणि काय गॅरंटी वगैरे यांचीवाली?
गाड्याची.
गाड्याची गॅरंटी फक्त मित्रांनो, गाड्याची गॅरंटी आहे.
हां,
प्रॉपर दावण या ठिकाणी बांधलेली असते. अण्णा चौधरी मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो त्यांचा बाजारामध्ये पाहू शकता. आणि एकदम यंग गोर आहेत, दोन दोन दात आहे फक्त, गाड्याला चालू आहेत ते. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण बांधलेली असते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्यांच्याकडे जो व्यवहार आहे मित्रांनो 1 रुपये सुद्धा होतो, कारण गॅरंटीचे बैल असतात संपूर्ण. हा सिंगल आहे का अण्णा?
सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगलची?
याचे 45,000.
45,000 सांगायचे आहेत. आणि द्या घ्यायला फायनल 40 पर्यंत होईल.
40 तर.
त्याच्यात पण हजार 1 रुपये कमी होतील अजून.
हां, कमी जास्त.
बरोबर. दाताला कसं या?
दोन दात.
फक्त दोन दात या.
गाड्या वखरलं.
गाड्या वखरला चालू आहे मित्रांनो, फक्त दोन दात आहे. संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते यांच्याकडे. आणि प्रॉपर आपण या ठिकाणी दावण बांधलेली असते. तुम्ही कोणत्याही वारी या, तुम्हाला चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटतील. अण्णा यांचे 6-6 दात आहेत.
सहा सहा दात. हां, सांगायला 1.10.
काय किंमत यांचीवाली? सांगायला 1,10,000 रुपये. आणि द्या घ्यायला फायनल 90 पर्यंत होतील.
90चे.
दाताला 6-6 दात आहेत. गॅरंटी मग यांची अण्णा?
गाड्या वखरची सर्व मार्के बस सर्व.
गाड्या वखरची, मार्के बशीची आपण मालक असणार आहेत.
हां, संपूर्ण.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बरोबर. जोड मस्त मित्रांनो, एकदम एकच नंबर जोड्या आणलेले त्यांनी बाजारामध्ये. यांची अण्णा
हे सहा सहा दात आहे.
6-6 दात आहेत. काय किंमत यांची?
यांची सर्व कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी यांची वाली.
हां हां, यांचे 1.20.
बरोबर. आणि किंमत काय सांगितली? 1,20,000 रुपये. याच्यात पण कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होईल.
बरोबर. दाताला 6-6 दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हां, मला
बरोबर. अण्णा यांचीवाले
यांचे सांगायला 95,000.
सांगायला 95,000 रुपये, 6-6 दात आहेत.
हां, सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बस.
काय गॅरंटी अण्णा यांची? कामाची गॅरंटी आपल्याकडे संपूर्ण. ज्या जोड्या असतात त्या कामाच्या जास्त संपूर्ण, म्हणून आपण उधार देतो.
हां, उधार.
बरोबर. दाताला 6-6 दाते मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक आहेत. एक नंबर आकर्षक पूर्ण बाजारात असे जोड्यांनी मित्रांनो असे जोडे त्यांनी आणलेले आहेत. आणि प्रत्येक आपण चॅनलला व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, एक नंबर जोडे असतात त्यांच्याकडे. यांचे अण्णा
यांचे सांगायला 1.40.
सांगायला 1,40,000 रुपये.
हां, 1.20.
आणि द्या घ्यायला फायनल 1,20,000 पर्यंत होईल. दाताला दाताला 6-6 दात आहेत.
सहा सहा आहे.
गॅरंटी वगैरे यांची पण
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बशा.
म्हणजे स्वतः मालक आपण एकदम गरीब आहेत ना.
हां,
बरोबर. ही जोडीची अण्णा
यांचे सांगायला 90.
सांगायला 90 आणि द्यायला फायनल 75 पर्यंत होतील.
75. त्याच्यात बी कमी जास्त.
याच्यात पण कमी जास्त होतील. म्हणजे आपण ज्या किमती सांगितल्या त्याच्यात आरामात कमी जास्त होतील. फक्त कस्टमर समोर यायला पाहिजे, व्यवहारित समोर व्हायला पाहिजे.
बरं.
आणि दाताला 6-6 दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. आणि मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत. यांचे अण्णा
यांचे सांगायला 85.
सांगायला 85,000 रुपये आणि द्यायला फायनल 70पर्यंत होतील.
70.
दाताला कसे ते?
एक चार दात, एक सहा दात.
एक चार दात, एक सहा दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची पण?
गाड्या वखर.
गाड्या वखरची गॅरंटी असणार आहेत. मार्के पैसे आपण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आलं तर 2-4 हजार रुपये प्रत्येक जोडीच्या मागे कमी होणार आहेत. तर मित्रांनो, जोड्या पाहू शकतात, एकच नंबर जोड्या आहेत. पूर्ण बाजारामध्ये असे जोड्या नाहीत मित्रांनो. परत या दावणीला एक नंबर जोड्या असतात. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर जोड्या मित्रांनो, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. एक जोड्या एकदम दिसायला बी आकर्षक, मोठ्या मापाच्या आणि टोटल खिल्लार जोड्या असतात त्यांच्याकडे. आपण दावणीला पाहिले असेल टोटल खिल्लार असतात. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये आणि गॅरंटीचे बैल असल्यामुळे आपल्याला ते उधार पण देतात. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मागून पण जोड्या जातो मी. एकच नंबर जोड्या आलेले मित्रांनो. जोडीची पाहू शकता तुम्ही क्वालिटी पाहा मित्रांनो, जोड्यांची क्वालिटी एकच नंबर जोड्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण दावण बांधलेली. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटीवर काम करतात ते. पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. व्यवहार खूप छान आहे मित्रांनो. तुम्ही एकदा बाजारात नक्की या आणि त्यांना संपर्क साधा. तुम्ही कधी पण या मित्रांनो, असं नाही की बाजार आजचा आहे तर तुम्हाला आधा जोड्या भेटतील, तसं काही नाही. तुम्ही कधी पण या, तुम्ही गुरुवारी या, बुधवारी या, शुक्रवारी या, शनिवारी या, रविवारी या, तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर दावण बांधलेली असेल. आणि आपण नंबर टाकलेला असो मित्रांनो, तर कॉन्टॅक्ट करा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. धुळे बाजारामध्ये एकच नंबर दावण आहे मित्रांनो. ही पूर्ण बाजारामध्ये खतरनाक आणि एक नंबर गोरे असतात या ठिकाणी. बेले बेले बाजाराची खरेदी असते संपूर्ण. पाहू शकता आपण क्वालिटी पहा मित्रांनो. हे फक्त दोन दोन दाते आणि तुम्हाला ज्या किमती सांगितल्या त्या किमतीमध्ये 100% 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली, एकच नंबर जोड्या आणलेल्या आहेत. आणि ज्या किमती सांगितल्या त्याच्यामध्ये 2-4 हजार रुपये कमी होतील 100%. या गोऱ्याचा व्यवहार झालेला एक नंबर गोरा होता मित्रांनो, पाहू शकता आपण. विचारू किंमत वगैरे कसा दिला गोरा. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
दिला?
दिला.
कसा आला व्यवहार यांचा?
हा बदला झाला.
बदला केलेला आहे.
हां.
बदला करून किती रुपये दिले वरतून?
17,000.
17,000 रुपये. घेणार तुम्हीच का?
हो, आम्ही.
नाव काय आपल्याला?
माझे प्रकाश चौधरी.
प्रकाश चौधरी. राहणार आपण?
जैतपीर.
बरोबर. किती रुपये दिले माता यांनी?
यांनी आता 2,000 रुपये.
2,000 रुपये दिलेत. बाकी आकलून पैसे येणार आहेत का? बरोबर. मित्रांनो, बदला केलेला आहे 17,000 रुपये पाहू शकता, एक नंबर गोरा होता मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण. अण्णा, दाताला कसा होता?
6,000.
दाताला सहा दात होता. काय गॅरंटी दिली आपण यांना?
मारक्या बशा वखर गाडीची
फुल गॅरंटी आपण दिलेली यांना. बरोबर. मित्रांनो, बदला केलेला आहे, व्यवहार मस्त झालेला आहे. एक नंबर गोरा होता आणि आपले चॅनलचे सबस्क्रायबर होते ते घेणारे. गोरा पण मस्त होता मित्रांनो, क्वालिटीचा गोरा होता. पाहू शकता आपण या ठिकाणी. मधुकर गुलाब चौधरी यांचा गोरा होता मित्रांनो. एक नंबर आहे बाजारामध्ये, पाहू शकता या ठिकाणी.
चला, काय टेन्शन नाही. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. एक नंबर आणि चपड गोरा एकदम. दादा नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी आहेत. कुठले आपण?
शेवगी.
शेवग्याचे आहेत. काय किंमत लावली जोडीची?
जोडीची सांगाल 65 द्यायची 55.
सांगायला 65,000 आहेत आणि द्यायला 50 पर्यंत होतील.
50,000.
कितीपर्यंत मागितली गेली आता ही?
आतापर्यंत मागितले 45,000.
45 पर्यंत मागितली गेली. दाताला कशी ते?
करता ते.
दात दाखवा बरं. मित्रांनो, दाताला करदात ते शेतकरीची जोडी आहे मित्रांनो. एक नंबर जोडी पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची माता?
गॅरंटी सब.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. ज्या जोडी पुढे घ्या जरा. मित्रांनो, पाहू शकता खिल्लार जोडे. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. शेतकरीची जोडी मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता आपण. जोडी बसते मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोडे. तर मित्रांनो, आपण त्यांचा नंबर घेतो, तुम्ही त्यांना कॉल करा आणि जोडी घेण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळेस वाल्मिक पाटील.
Mobile number?
9325510194.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकणार आहेत, तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की घेण्याचा प्रयत्न करा.